Rahata तहसील कार्यालयावर अंगणवाडी सेविका, मदतनीस, कंत्राटी कामगार यांनी महाराष्ट्र राज्य सर्व श्रमिक महासंघ संलग्न acttu आणि केंद्रीय कामगार शेतकरी संघटना संयुक्त समिती यांच्या नेतृत्वाखाली 12 फेब्रुवारी 2026 रोजी निदर्शने केले. केंद्र व राज्य सरकारच्या कामगार शेतकरी विरोधी कायदे आणि महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयकाच्या धोरणाचा निषेध केला. श्रमिक शेतकरी संघटना राज्य अध्यक्ष व अंगणवाडी संघटनेचे नेते कॉम्रेड राजेंद्र बावके यांनी मार्गदर्शन करताना लक्ष वेधले की शासकीय सेवांचे कंत्राटीकरण करून कामगारांच्या हक्काच्या विरोधात कायदे करून व शेतकऱ्यांच्या पिकांना स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार हमीभाव न देता कृषी संबंधित अध्यादेश केंद्र सरकारने काढले आहे, असे मत व्यक्त केले. किमान आधारभूत किमतीचा कायदा केला जात नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी शासकीय सेवेत सामावून घ्यावे. पंतप्रधान व मुख्यमंत्री यांना तहसीलदार राहता यांच्यामार्फत आपल्या विविध मागण्यांचे व आंदोलकांचे निवेदन सुपूर्द करण्यात आले.